नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
नांदुरामध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन जल्लोषात. युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांची दमदार उपस्थिती. तहसीलदार अजितराव जंगम यांचे कौतुक. नांदुरा ताह बुलढाणा. नांदुराच्या भूमीत आज पुन्हा एकदा देशभक्तीचा नारा घुमला. तहसील कार्यालयाच्या प्रांगणात एकोणऐंशीवा स्वातंत्र्यदिन सोहळा जल्लोष, उत्साह आणि ऐतिहासिक उपस्थितीत साजरा झाला. मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा मान माननीय तहसीलदार अजितराव जंगम यांना मिळाला. सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांना राष्ट्रगीताच्या गजरात तिरंगा फडकला आणि उपस्थितांच्या अंगावर देशप्रेमाचा थरार चढला. माननीय तहसीलदार अजितराव जंगम यांनी आपल्या प्रभावी नेतृत्व, लोकाभिमुख कार्यपद्धती आणि जनतेशी असलेल्या सुसंवादामुळे नांदुरा तालुक्यात प्रशासनाचा चेहरा बदलला आहे. त्यांच्या दूरदृष्टी व तत्पर निर्णयक्षमतेमुळे जनतेचे अनेक तातडीचे प्रश्नांचे निराकरण जलद गतीने झाले आहे. स्वातंत्र्य दिनासारख्या राष्ट्रीय सोहळ्यांमध्ये त्यांच्या ऊर्जावान उपस्थितीमुळे आणि प्रेरणादायी भाषणामुळे तरुणांमध्ये नवा उत्साह संचारतो. या सोहळ्यात राजकीय नेते, विविध पक्षांचे पुढारी, पत्रकार बांधव, समाजसेवक, शासकीय अधिकारी कर्मचारी व सर्वसामान्य जनता मोठ्या संख्येने सहभागी झाली. विशेष आकर्षण ठरले ते समाजवादी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांचे आगमन. त्यांनी स्वातंत्र्यदिनाच्या शुभेच्छा देत स्पष्ट शब्दात संदेश दिला. स्वातंत्र्याचा अर्थ फक्त तिरंगा फडकवणे नाही, तर अन्यायाविरुद्ध लढण्याची हिंमत ठेवणे आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या देशभक्तीपर गाण्यांनी आणि स्फूर्तिदायक सादरीकरणांनी वातावरण भारावलं. कार्यक्रमाचे नियोजन निवासी नायब तहसीलदार श्री एस एस वहट्टे, नायब तहसीलदार श्री संजय मायकंड व निरीक्षण अधिकारी कुमारी पूनम धोरात यांनी उत्तम पद्धतीने केले. नांदुराच्या मातीने आज पुन्हा एकदा देशभक्तीचा संकल्प घेतला. अन्याय सहन करायचा नाही, न्यायासाठी लढायचंच.